Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड परिक्षेत्रातील हिंगोली जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेची उत्कृष्ट कामगिरी. पोलीस अधीक्षकांकडून 10,000चे बक्षीस स्थानिक गुन्हे शाखेला. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली पथकाने हिंगोली महामार्गावर फ्लिपकार्ट पार्सल कंटेनरवर दरोडा टाकणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश केला आहे. आरोपींना पकडण्यासाठी अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी जीवाचे रान करून आंतरजिल्हा टोळीला अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस उपअधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारे यांच्या टीमने अवघ्या 48 तासाच्या आत गुन्हेगारांचा छडा लावून 8 जणांना तात्काळ अटक केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक गुन्ह्यातील सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात एक नंबर असणारे पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारे यांचे पथक गुन्हेगारांचे कर्दनकाळ म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज नांदेड.